नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे इंदुरी पॅटर्न. इंदुरी हा अ, इंदोरचा फेमस साडी आहे. मध्य प्रदेश इंदोरमध्ये हा तयार होतो. ही खूप सुंदर साडी आहे, एकदम लाईट वेट आहे आणि ऑल ओव्हर प्लेन आणि छान अशी अ, जर आता ही मी जी घातलेली साडी आहे तुम्ही ही बघू शकता, ही सुद्धा इंदोरीच साडी आहे. तर ह्यातलेच मी तुम्हाला आज वेगवेगळे कलर दाखवणार आहे. तर याची रेंज आहे बावीसशे पन्नास. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे छान असा ग्रीन कलर, हिरवा कलर बघू शकता, खूप सुंदर डार्क ग्रीन कलर आहे. हा आहे तो त्याचा पदर आहे, याला भर पदर म्हणतात. आणि ऑल ओव्हर साडी जी येणार ती अशी येणार, अशी प्लेन साडी येते आणि ह्याला अशी छान अशी बॉर्डर येते, जरीची बॉर्डर येते आणि ऑल ओव्हर साडी ही अशी प्लेन येणार. हे बघा, बघू शकता. आणि या साडीला ब्लाऊज पीस नसतोय, तुम्ही मग असं मी जसं केलंय तसं कॉन्ट्रास्ट करू शकता. तर याची प्राइस आहे बावीसशे पन्नास रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे राणी कलर, छान असा डार्क राणी कलर आहे, बघू शकता. आणि यामध्ये सगळे डार्क शेड्स येतात, एकदम सुंदर असे कलर येतात. तर हा आहे जर पदर, पूर्ण छान असा जरीनं पल्लू भरलेला आहे बघा, अशी छान अशी बॉर्डर येणार जरीची आणि ऑल ओव्हर साडी जी येणार ती येणार प्लेन. हे बघा, सुंदर असा कलर आहे आणि छान अशी प्लेन साडी आहे. आणि हे जे मटेरियल आहे ते आहे हाफ silk आणि हाफ कॉटनमध्ये आणि एकदम लाईट वेट साडी आहे ही. पुढचा आहे तो आहे विटकरी कलर. तर सुंदर असा पदर आहे, पूर्ण जरीचा काम केलेला आहे आणि ही handloom साडी आहे, टोटल हँड काम आहे हे. आणि छान असा ह्याचा ही बॉर्डर आहे, ऑल ओव्हर साडीला ही अशी बॉर्डर येणार आणि ऑल ओव्हर साडी अशी प्लेन येणार, बघू शकता. तर याची प्राइस आहे बावीसशे पन्नास रुपये. तर पुढचा कलर आहे तो आहे रेड कलर. तर याला सुद्धा बघू शकता तुम्ही, छान असा पदर येणार असा पूर्ण भरलेला, अशी ऑल ओव्हर साडीला अशी बॉर्डर येणार जरीची आणि साडी अशी पूर्ण प्लेन येणार. हे बघा, आणि हा आहे तो असा त्याचा पदर येणार असं.
तर पुढचा आहे तो कॉफी कलर आहे, यातलाच कॉफी कलर आहे. बघू शकता ऑल ओव्हर अशी पूर्ण पदर येणार आणि छान अशी जर येणार. तुम्ही याच्यावर कॉन्ट्रास्ट रेड वगैरे घातलात तरी अति सुंदर दिसणार. आणि ऑल ओव्हर साडी येणार ती अशी प्लेन येणार. पुढचा आहे तो आहे जांभळा कलर. हे बघा, ऑल ओव्हर असा पदर येणार आणि साडी येईल ती अशी प्लेन येणार. आणि याची प्राइस आहे फक्त बावीसशे पन्नास रुपये. अशी घेऊन तर साडी एकदम हलकी आहे, दिसायला खूप सुंदर आहे, छोट्या कार्यक्रमाला वगैरे घालू शकता तुम्ही. पुढचा आहे तो आहे मँगो कलर. असा पूर्ण भर भरलेला पदर येणार. याच्यावरती सुद्धा रेड कॉन्ट्रास्ट करू शकता तुम्ही. आणि ऑल ओव्हर साडी अशी येणार प्लेन. आणि हा येणार त्याचा पदर. तर साडी प्राईसच्या मानाने एकदम सुंदर आहे आणि मेन म्हणजे एकदम लाईट वेट आहे. तर तुम्हाला ह्यातली कोणती आवडली असेल तर तुम्ही आम्हाला नक्की कळवा, स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपवर आम्हाला तुम्ही तो स्क्रीनशॉट पाठवा, आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.